महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना सुरक्षा किट वाटपाचा कार्यक्रम आज मालेगावमधील चिखलहोळ गावात आयोजित करण्यात आला होता. यावेळी नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस विशेष महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. जवळपास 150 लाभार्थ्यांना या सुरक्षा किटचं वाटप करण्यात आलं असून सामाजिक कार्यकर्ते सागर पवार यांनी डॉक्टर दिघावकरांकडे केलेल्या मागणीला आलेलं हे मोठं यश आहे. कामगारांनी देश उभा केलाय. प्रत्येक क्षेत्रात बांधकाम कामगारांचं योगदान हे अतिमहत्त्वाचं असून कामगारांना या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लाभ मिळेल, असं मत यावेळी दिघावकर यांनी व्यक्त केलं. तसेच रक्ताचा शेवटचा थेंब आणि श्वास हा धुळे लोकसभा मतदारसंघातील सिंचनाची समस्या दूर करणाऱ्या नारपार प्रकल्पासाठी मी अर्पित करेल, असं आश्वासन दिघावकर यांनी यावेळी दिलं.
माता, बंधू आणि भगिनी, बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित होता की जे आमचे कामगार बंधू आहेत त्यांना सुरक्षिततेसाठी किट महाराष्ट्र शासनाने मंजूर केलं होतं. परंतु सागर पवार माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की सरकारची एवढी चांगली योजना आहे, 5000 रुपयाचं किट आमचे जे बंधू आहेत बांधकाम कामगार, कारागीर म्हणतो मी त्यांना, त्यांनी पूर्ण हा देश उभा केलेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. या देशाची निर्मिती जर कोणी केली असेल, हे बांधकाम कारागिरांनी केलेलं आहे, हे मी अभिमानाने सांगतो. तर त्यांच्यासाठी काय काय योजना आहेत ते आपल्याला माहीत नव्हतं. आम्ही सरकारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि 150 किट मालेगाव तालुक्यासाठी आपण मंजूर करून घेतलेलं आहे, याचा मला सार्थ अभिमान. मित्रो, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी कामगारांसाठी फार योजना आणलेल्या आहेत. आता 15 ऑगस्ट 2023ला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही जगातली सगळ्यात चांगली योजना आहे. जे आमच्या गावामध्ये 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार जे परंपरागत व्यवसाय करतात, कोणी सुतार असेल, कोणी लोहार असेल, कोणी गवंडी असेल, कोणी पंचर काढणार असेल, कोणी सुतकाम करणारा असेल, कोणी टोपऱ्या विणणारा असेल, माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी पंतप्रधान विश्वकर्मा योजना आपण जाहीर केली आणि 2 लाख रुपयाचं कर्ज फक्त 5% दराने 15 दिवसात तुम्हाला मिळणार हे शासनाने हमी दिली. पण 1955 पासून आपला नारपार प्रकल्प आम्ही त्याच्यासाठी काही करू शकलो नाही. 300 कोटीचा प्रकल्प आज 30,000 कोटीला गेला. आणि माझ्या आयुष्यातलं आता फक्त एकच ध्येय आहे, नारपार प्रकल्प पूर्ण करणे. त्याच्यासाठी घामाचा शेवटचा थेंब, रक्ताचा शेवटचा थेंब आणि शेवटचा श्वास हे नारपारसाठी मी अर्पित करणार. जे पर्वतावर पाणी पडतं ते सर्व पाणी पश्चिमेला जातं आणि अरबी समुद्रात मिळतं. तेच पाणी जर आपण बोगद्याच्या माध्यमातून मोसम, गिरणा, आरम, पांझरा या नद्यांमध्ये टाकलं तर आज आमचा उत्तर महाराष्ट्र किंवा खानदेश महाराष्ट्रातला सगळ्यात श्रीमंत भाग राहील, हे मी तुम्हाला खात्री करू शकतो.
पंतप्रधान आयुष्मान भारत आरोग्य योजनेच्या माध्यमातून शासनाकडून गोरगरिबांना 5 लाखांपर्यंत मदत केली जाते. याचा देखील सर्वांनी लाभ घेण्याचं आवाहन करत गावकऱ्यांनी वाढत्या रस्ते अपघाताच्या घटनांकडे गांभीर्यानं बघत वाहतुकीचे नियम पाळावे असं आवाहन दिघावकर यांच्याकडून यावेळी करण्यात आलं.
आज आमच्या शेतीसाठी पाणी नाही, ग्रामीण भागात रस्ते नाही, काही ठिकाणी आरोग्य व्यवस्था आहे ती सुद्धा आपल्याला खूप इम्प्रूव्ह करावी लागणार. आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आयुष्यमान भारत योजना सुरू केली. तुम्ही ते कार्ड घ्या आणि कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दाखवा, ते 5 लाख पर्यंतचे तुमचे उपचार शासकीय खर्चाने केले जातील. त्यामुळे तुम्ही कुठेही खाजगी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करू नका. आता काय काय योजना आहे त्याचं मी पुस्तक काढून पाठवणार आहे. आज आमच्या लोकांना योजना माहित नाही. रेल्वे आली तर कारखाने येतील, कारखाने आले तर रोजगार उपलब्ध होईल, रोजगार उपलब्ध झाला तर शेतीमालाला भाव मिळेल. आणि आज कृषी आधारित जे कारखाने आहेत त्याला 50% सबसिडी आहे. तर तरुण युवकांनी नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि काही मदत लागली सरकार दरबारी, कारण आज सरकारी कार्यालयात एवढा चांगला अनुभव येत नाही. या हक्काच्या त्यांच्या पेट्या ते शासनाने मंजूर केलेले साहित्य, त्याच्यासाठी सागर पवारला 10 चकरा माराव्या लागतात, मला 3 फोन करावे लागतात. आणि याच्या पुढे सुद्धा तुमचं कुठलंही काम अडलं भारतात, कारण मी लोकसेवा आयोगाचा सदस्य होतो, सर्व SP collector यांची भरती आम्ही केलेली आहे.
दरम्यान डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्याकडे कोणतीही समस्या घेऊन जाणारा सर्वसामान्य माणूस कधीच रिकाम्या हाताने परतत नाही याची प्रचिती या चिखलहोळ गावातील ग्रामस्थांना आली. या कार्यक्रमाला चिखलहोळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनश्री कलाल, Maza Maharashtra न्यूज, मालेगाव.